नमस्कार मित्रांनो, राम राम, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर Bramhand Creation channel मध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास आपण गुढीपाडव्यानिमित्त आज बुलेट राणी pheta कसा बांधायचा तो आज तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि आपल्या सोबत आहे कांचन चौधरी, रील स्टार कांचन चौधरी. तर आपण आज हिला pheta बांधणार आहोत. चला तर मंडळी, रील स्टारला आपण pheta बुलेट राणीचा कसा बांधायचा ते चला तर मग मंडळी, आता हा घेतला मी pheta, नऊवारी साडीचा pheta. हे बघा, हा pheta जेवढा लांब असेल तेवढा बांधायला मजा येईल आणि खूप सुंदर दिसेल. सॉरी, हे बघा, आता हा सोगा, हा सोगा आपण इथपर्यंत घ्यायचा आहे, कारण जेवढा सोगा आपण लांब ठेवू तेवढा हा pheta सुंदर दिसतो. आणि ह्या बुलेट राणी फेट्याचा सोगा खूप लांबच हवाय. हे पकडायचं इथे, हा, आणि वरती बघायचं असं इथे. हे बघा, आपण आता pheta बांधायला सुरुवात करतोय. हे बघा, आपण रेग्युलर pheta बांधतो त्याचप्रमाणे तसाच हा पीळ घ्यायचा इथे मस्तपैकी असा, फक्त डोळ्यावर येऊन द्यायचं नाहीये, कानावर तर नक्कीच घ्यायचा आहे. आता इकडनं एक पट्टी टाकायची अशी बघा इथे, परत हा मोडून द्यायचा, इथे पीळ घ्यायचा आहे असा, आणि थोडा थोडा ऍडजस्ट करत जायचंय, कारण की मुलींचे केस मोठे असतात आणि त्यामुळे pheta सटकतो. थोडासा ऍडजस्ट करून घ्यायचा आहे. हे बघा, असा इथे परत कानावरून घ्यायचा आहे मित्रांनो, आणि थोडासा ओढून घ्यायचा, म्हणजे हा pheta सटकणार नाही. म्हणजे कसं बुलेटवर राईड मारताना pheta निघणार नाही, बरोबर ना?
बरोबर.
मग कांचन काय म्हणतेस?
काय नाही.
आपण एका सेलिब्रिटी सोबतच गप्पा मारतोय आज. मित्रांनो बघा, हा pheta, हा बुलेट राणी pheta. सणासुदीच्या दिवशी मुली असे नऊवारीचे फेटे घालून रॅलीमध्ये सहभागी होतात. हाच तो pheta. हे बघा किती पीळ झालेत, एक दोन तीन चार पाच, हे पाच पीळ झालेत. हा, आपण आता याची चंद्रकोर जरा वेळ काढून ठेवूयात आणि आपण नंतर लावूयात. हा असा ओढून घ्यायचा आहे. आणि आता काय करायचं, हा समोरचा समोसा कडक होण्यासाठी आपण पेपर टाकूयात त्याच्यामध्ये. आता बऱ्याच जणांना माहित नसणार आहे पेपर टाकल्याने काय फायदा होतो, तर आता तुमच्या लक्षात येईलच. हा पेपर मध्ये ते घ्यायचा आहे, हा असा इथे मध्ये टाकून द्यायचा आहे.
आणि बरोबर ऍडजस्ट करून ही पट्टी कपाळावर आली पाहिजे अशी. हा नंतर ऍडजस्ट करायचा मित्रांनो बरं का. हे बघा, आता तुम्हाला दाखवतो, आपण नंतर फिनिशिंग करून घेऊयात. आणि थोडासा काय करू, पेपर जास्त असेल ना तर कट करून घ्यायचं आहे, म्हणजे काय खोचायला सोपं जातं. ठीक आहे, आता हा मी इथे ओढून घेतो असा आणि इथे हा खोचून देतो. पॅक ओढून घ्यायचा आहे मित्रांनो. बघ या इथे असा हा तुऱ्याचा भाग आहे. केस थोडे ओढले जातातच बरं का, पण थोडंसं ऍडजस्ट करायला सांगायचं त्यांना. आता मी काय करतो, इथं स्टेपल मारतोय, काय तो सटकते म्हणून, म्हणजे सटकणार नाही. जरा वेळ इकडे बघायचं काही, हां इकडे थोडं. जेवढा समोसा तुम्ही तिरका काढाल ना तेवढा हा ह्या बुलेट राणी फेटा छान दिसतो. आणि आता काय करायचंय, आपण हा तुरा आपण इथे खोचून देणार आहोत. हे बघा इथे. आणि हा तुरा जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा मोठा काढता येईल आणि तेवढा तो सुंदर दिसतो. हा भाग झाकून घेऊयात. ओके, बघा फिनिशिंग कशी आली त्याची. आता डोळ्यावरून थोडंसं वरती घेऊयात, हा इथे लावूयात आणि त्यात चंद्रकोर लावूयात. ओके, आता आपण हा ब्रोच लावूयात मित्रांनो. ह्या ब्रोचने बघा किती लुक येतो आणखीन छान. आणि हा फेदर, हा फेदर एक लावूया आपण. इथे जागा असते ब्रोचला फेदर लावण्यासाठी. हा झालेला आहे फेदर लावून. ओके, आता आपण हा बुलेट राणीचा तुरा सोडणार आहोत. हे बघा, आता आपण थोडंसं आणखी मोठा घेऊयात. हे बघा, आधी मी स्टेपल करून घेतो म्हणजे हलणार नाही. सावकाश, नाही तर तिच्या कानाला स्टेपल लागायचं. ओके, आणि वरती एक स्टेपल मारायचं आहे. हे बघा, थोडंसं ऍडजस्ट खोचून द्यायचं आहे आणि हा सोगा थोडासा मागवून घ्यायचा म्हणजे फिट्ट वाटतो.
हे बघा मित्रांनो, हा झालेला आहे बुलेट राणी फेटा. कसा वाटतोय तुम्हाला फेटा हा नऊवारी साडीचा? आणि खास गुढीपाडव्यानिमित्त हा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. तर मला सांगा तुम्ही, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय सांगशील कांचन तू?
नक्कीच लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
धन्यवाद.